आशाताई गात होती आणि एकच ओळ मध्ये तो ढोलिया गातो असा तो प्रसंग होता. ती ओळ रवींद्र साठे गाले. तो आवाज मी ऐकल्यावर मला असं वाटलं की ह्या चित्रपटाला, ह्या वातावरणाला, ह्या गाण्याला, त्या नायकाला हा आवाज बरोबर आहे. आणि ती पहिली ओळ ऐकून मग संपूर्ण चित्रपटात मी त्यांना गाणी दिली
संपूर्ण कोणती ओळ होती ती?
रवींद्र साठेंना.
ती ओळ कोणती होती?
हां,
ती गाण्यातली ती ओळ कोणती होती?
ओळख
हा, ओळ ओळ.
कुठली ओळ
गाण्यातली ओळ कोणती होती आता आपण म्हटलात ना, गाण्यातली ओळ.
गाण्यातली ओळ कोणती होती?
सांगतो ना. जांभूळ पिकल्या झाडाखाली ढोल कुणाचा वाजतो.
हृदयनाथजी, 48 इयर्स कंप्लीट झालेत जैत रे जैत या मूवीला, कसं वाटतंय तुम्हाला?
काय झालं?
48 इयर्स कंप्लीट झालेत जैत रे जैत, त्याच्याबद्दल काय बोलाल?
जैत रे जैत काय बोलू आता, इतक्या वेळ मी तेच बोलतोय की चांगला चित्रपट आहे, एक अतिशय अभिनव नवीन असा तो प्रयोग आहे एक तऱ्हेचा.
हां. फोर्ट हां.
सगळ्या गावातला चित्रपट आहे. कुठलाही कलाकाराला मेकअप नाही आहे, कुठलाही कलाकार असे रंगीबेरंगी कपडे घालून येत नाही, ते गावातले कपडे तेच त्यांनी घातलेले आहेत. आश्चर्य वाटेल आपल्याला की कुंभवली नावाचं जे गाव आहे किंवा एक डोंगर आहे, त्या डोंगरामध्ये हे 40 लोक 3 महिने राहत होते. तिथलेच कपडे घालत होते, तिथेच अन्न खात होते, त्यांच्यामध्येच बोलत होते. त्यामुळे तो एक फार रानटीपणा, गावातला एक जो ग्रामीणपणा असतो तो सगळ्या सगळ्या लोकांच्या अंगावर उतर, देहबोली तशी झालेली आहे त्यांची, बोलण्याची पद्धत तशी झालेली आहे.
तर म्हणजे थोडक्यात त्या वातावरणात सगळेजण एकाकार झाले होते आणि त्यामुळे जिथं माणूस एकाकार होतो तिथे चांगली कलाकृती निर्माण होते, अशी निर्माण
यातली गीतं दिदींनी आणि आशाताईंनी गायली आहेत. तर गायक म्हणून निर्मात्या किंवा संगीतकारांना गायक म्हणून यात यावं.
आशाताई गेलेली. आशाताई चांगलंच घातले.
नाही नाही नाही, उषाताई निर्मात्या आहेत ना या चित्रपट, आणि तुमचाही आवाज पार्श्वगायक म्हणून दिसत नाही.
उषाताई निर्माती होती. निर्मात्याचं हे काम असतं की ज्याला जे शोभतं ते त्याला द्यावं, म्हणून त्याला निर्माते म्हणतो आपण. तो निर्माण करतो. मग माझं संगीत तिला आवडत होतं, मला संगीत दिलं. तिला असं वाटलं की एकच गाणं तिने गावं, त्यात ती एकच गाणं गायलेली आहे. अशा ती बघा, हा चित्रपटामध्ये कुठल्याही एका भूमिकेला गाणं नाही आहे. पार्श्वसंगीत ज्याला म्हणतो, पार्श्वगायन ज्याला म्हणतो ते नाही आहे. ती जी भूमिका आहे, ती जी कॅरेक्टर आहे, ती वेगळंच काम करत असते. ती झाडावर ती तोडते, झाड तोडते आणि इथं गात ह्या मुली चालल्या आहेत. म्हणजे जणू निसर्ग त्यांच्यासाठी गातोय अशी कल्पना आहे. फिडलर ऑन the roof नावाचा पिक्चर आपण जर पाहिलं असेल, तो जो वादक आहे फिडलर, तर घराच्या छतावर बसलेला असतो आणि ते जे प्रसंग होतात त्या प्रसंगाला तो संगीत देतो. अतिशय गाजलेला चित्रपट आहे, ऑस्कर विनर आहे. त्या चित्रपटावर कल्पना घेतली की एक प्रसंग चालला आहे, त्याचा नॅरेटर, ज्याला आपण सहगायक, त्या गाण्यात ते व्यक्त करतात ते की काय प्रसंग चालला आहे. तो एक प्रयोग आहे. त्यावेळी तो प्रयोग बिलकुल चाललेला नाही आहे, तुम्हाला सांगतो मी. म्हणजे <clears throat> चित्रपटाच्या पहिल्या प्रयोगाला लोकांनी खूप आरडाओरडा केला, म्हणून मला वरती जावं लागलं आणि चित्रपटातलं एक गाणं कापावं लागलं, जे अत्यंत चांगलं गाणं, अत्यंत चांगली कविता आहे. पिक करपलं पक्षी दूर गेले, हे गाणं मला कापून टाकावं लागलं पहिल्या प्रयोगाला.
कुठलं? हो हो.
चित्रपट फक्त 6 दिवस चालला, 7 दिवस चालला नाही, खूप लॉस आला. पण 48 वर्ष गाजतोय पिक्चर आणि अजून 48 वर्ष गाजेल अशी माझी अपेक्षा पण आहे आणि इच्छा पण आहे. आणि ह्या चित्रपटाला तुनिशिया, रशिया सगळीकडनं प्राईज मिळालेली आहे. भारत सरकारने दिलेले प्राईज, महाराष्ट्र गव्हर्नमेंटची सगळी अवॉर्ड या पिक्चरला मिळालेली. तर खूप नाव, खूप वेगळा प्रयोग असतो, लोकांनी फार आनंदाने घेतला, खूप गाजलं चित्रपट.
उषाताईने हे गाणं प्रोड्यूस केलं आणि आशाताईने हे गाणं गायलंय. त्या गाण्याबद्दल आम्हाला काहीतरी सांगाल?
मी काय सांगू, त्या गाणं 48 वर्ष ऐकतात, मी त्या गाण्याबद्दल काय सांगू?
सर आपण
आवडलं नसेल तुम्हाला तर ते गेलं असतं, तुम्हाला आवडलं म्हणून तुम्ही ते ऐकताय, येत आहे.
तर म्हणजे आपण आता 48 वर्ष किंवा हा सतत ते वारंवार म्हणतोय, पण एखादं संगीत किंवा एखादी कुठली कलाकृती कालातीत कधी होते, मग त्याच्यासाठी तुम्हाला काय वाटतं की?
जर <clears throat> कालातीत कलाकृती निर्माण करता आली असती तर सगळेच कलाकार झाले असते.
एक सेकंड.
नाही नाही, कालातीत कलाकृती निर्माण करता येते, ती होत असते
हं.
आणि त्याला सगळेच एकत्र येतात त्यावेळी. मग आळेकर आले तिथं, ते होते, मी होतो, जब्बार पटेल होते, स्मिता पाटील होती, त्या चित्रपटासाठी फार बरोबर ती नाही आज,
हं. हं.
मोहन आगाशे, त्या सगळे लोक एकत्र आले. सगळ्यांनी पैशाकडे, कमर्शियल गोष्टीकडे दुर्लक्ष करून एक चांगला चित्रपट निर्माण करण्याचा प्रयत्न केला, तो झाला.
हं.
तो कालातीत वगैरे असे मी म्हणणार नाही, होईल पण कालांतराने.
आपण न्यू एज सिंगर्स पण घेतलाय ना आज, रवींद्र साठेंबरोबर विभावरी आपटे जोशी, बाकी सगळे पण गाणार. त्याच्याबद्दल, आजच्या प्रोग्रामबद्दल जरा थोडंसं सांगाल का आपण?
आजचा कार्यक्रम म्हणजे <clears throat> खूप लोक आग्रह करतात. हा तिसरा चौथा कार्यक्रम आहे की आम्ही सगळे कलाकार एकत्र येतो आणि लोकांना परत ती आठवण करून जागृत करून देतो त्या गाण्याची, त्या प्रसंगाची. आजही तसंच आहे. पाठी स्क्रीन आहे, त्याच्यावरती गाणी दाखवणार आहे, कवी आले त्याचे ते बोलतील, मी संगीतकार आहे मी बोलील गाण्याबद्दल, उषादी बोलेल. जब्बार पटेल येऊ नाही शकलेत कारण त्यांना किती सरकारी काम आलं म्हणून. बाकी आम्ही असं हा जो चौथा पाचवा कार्यक्रम आहे, असे कार्यक्रम आहे.
चित्रपटाला कसा प्रतिसाद, म्हणजे सुरुवातीच्या काही त्याची आठवण काही चित्रपटाच्या
या चित्रपटाला पहिल्यांदा अजिबात प्रतिसाद मिळाला नाही.
6 दिवस चाललाय.
त्या संदर्भात काही वेगळी आठवण कुणाच्या?
6 दिवस चालले ते तुम्हाला सांगतो ना मी. फक्त आठवडाभर चालतो ना चित्रपट, आठवडा बुक करावा लागतो निर्मात्याला.
हं. हं.
तर आम्ही 4 आठवडे बुक केले होते, पण फक्त 6 दिवस चालला चित्रपट,
हं.
हं, हं.
म्हणून बाकी सगळं काढून घ्यावा लागला चित्रपट.
आणि आता जुने सिनेमे परत रिलीज करण्याचा एक सध्या ट्रेंड चालू आहे, तर तुम्हाला
ते लोक असं सांगतात खूप, पण नुसतं सांगतात, ज्याला लागतो चित्रपट
नाही आत्ता व्हायला हवा असं वाटतंय की पुन्हा रिलीज व्हायला हवा?
परत फार व्हावं असं वाटतंय, पहिल्यापासून वाटतंय, आणि 2-3 वेळा प्रयत्न केला आहे तो.
हं.
पण <clears throat> तुम्ही ज्याला कालातीत म्हणतात ना, ते लोक बघायला येत नाहीत.
पण हं.
लोकांना अलीकडचं हवं आहे सगळं. त्या नुसतं सांगतात ते की लावा, पण चित्रपट लावल्यानंतर कोणी येत नाही.
हां. पण आधी कधी ट्राय केलं होतं तेव्हा कशामुळे राहून म्हणजे होऊ नाही शकलो?
अनेक वेळा ट्राय केला, अनेक वेळा केला प्रयत्न.
म्हणजे थिएटर स्क्रीनिंग केली आणि नाही.
हो हो, थिएटर घेऊन त्याच्यात लावलेलं आहे, पुण्यात लावलेलं आहे, पुण्यनगरी नाही, आणि <clears throat> सुशिक्षित लोक काही नाही, झिरो रिझल्ट त्याचा. मुंबईत काही नाही रिझल्ट.
Nagpur, सगळे सांगतात लोक कालातीत आहे, फार प्रतिभावान लोक एकत्र आहेत वगैरे, पण बघायला कोणी येत नाही.
आता जे चालू आहे marathi भाषेबद्दल, त्यामुळे जर आता प्रयत्न जर केला तर काही यश मिळालं तर याबद्दल.
<clears throat> मराठीचा अभिजात दर्जा दिलेला आहे. मला हेच कळत नाही की ज्या भाषेमध्ये ज्ञानेश्वरी निर्माण झाली आहे त्या भाषेला अभिजात दर्जा आता का दिला? तिला आहेच तो, मूळतच अभिजात आहे ती, आणि ती भाषा आपण सगळे बोलतो. पण ज्यावेळेला अशी काही गोष्ट आहे की जी आपल्या डोक्यावर जाते तेव्हा अभिजात वगैरे काही राहत नाही.
बाबा, जेव्हा लास्ट क्वेश्चन, जेव्हा असं सगळं प्रोग्राम होतो, कौतुक होत आहे, तेव्हा do you miss Lata di?
काय मिस करतो?
लता दीला.
दीदीच मिस करतो सगळ्या ठीक वेळी नाही, सगळ्याच वेळी.
Thank you बाबा.
चित्रपटाचा नायक नाग्या तो कसा सापडला, सूर कसा सापडला तुम्हाला?
तो मला नाही सापडला, तो गोनी दांडेकरांना सापडला.
अच्छा.
त्यामुळे त्यांनी ती कादंबरी लिहिली जैत रे जैत.
तुमची सर पहिले म्हणजे तुम्ही ठरवलं, तुम्हाला कधी वाटलं म्हणजे पहिल्यांदा स्क्रिप्ट किंवा स्टोरी वाचल्यानंतर काय अपील झालं त्यातलं, त्यामुळे तुम्हाला वाटलं की मला हे करायलाच?
तो काळ फार वेगळा होता. ते असलं काही करायचं नाही, आपल्याला सांगितलेलं काम करायचं, असा तो काळ होता.
अच्छा.
आणि आमचा ग्रुप आहे म्हणजे जब्बारवर आधी काम केलेलं आहे.
हां. हं,
जब्बारने ठरवलं जैत रे जैतवर सिनेमा करायचा आणि तू नाग्याचं काम करायचं.
हं. ओके.
हां, तर तेव्हा असं सांगितल्यानंतर स्वतःचं डोकं कशाला चालवायचं? शक्यतो आपल्याकडे डोकं कमी आहे, जपून वापरावं.
हं, हं, हं.
त्यामुळे ज्यांना डोकं आहे ते चालवतात, तर त्यांनी चालवलं. आणि मला अशी समजूत आहे, त्याला असं वाटलं असं, कारण आम्ही घाशीराम करतो, ते घाशीराम हे म्युझिकल आहे,
हं, हं,
तर त्यामुळे सूर लय तसा जाते. आणि या चित्रपटाचा बाज जो जब्बारनी डोक्यात होता, ते हे चित्रपट म्युझिकल आहे, त्याला गाणी आणि सॉंगलेट्स आहेत, 19 आहेत एकूण सगळं मिळून.
हं, हं. बरं. बरं.
आणि गोष्ट पुढं नेणारे जे दोघं नॅरेटर आहेत, काळे आणि श्रीराम रानडे आणि कामिनी भाटिया, हे तिघंही बघतायत काय चाललेलं आहे वाडीवर आणि ते आपल्याला गोष्ट सांगतायत.
हं,
अशी पटकथा आळेकर आणि अनिल जोगळेकर यांनी लिहिलेली आहे. तर त्यामुळे ते त्यांच्या नजरेतनं तो सगळा चित्रपट आपल्याला दिसतो. आणि त्यातलं जे नाग्याचं आणि चिंदीचं कॅरेक्टर आहे, ते नाग्या हा अत्यंत मनाने सरळ, म्हणजे आता आपण त्याला बावळट म्हणू, पण कौतुक करायचं असेल तर भाबडा,
हं.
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 आणि प्रत्येक गोष्टीवर विश्वास ठेवणारा की अमुक नाही खाल्लं तर पुण्य लागेल, अमुक केलं तर पुण्य लागेल, म्हणजे त्याच्यावर विश्वास ठेवणाऱ्या.
हं.
आणि मग त्या विश्वासाला तडा गेल्यावर त्याचा मनामग मग तो कुणी जरी गेला ते सिनेमात आहेच, त्याच्यामध्ये कुणी देव जरी आला तरी सोडायचं नाही त्याला.
हं. हं. बरोबर.
आणि म्हणून ही देवावर सूट घ्यायची नाही की देवाला शिक्षा झाली पाहिजे. त्यांनी जर नाही केलं आपल्याला नाही का शिक्षा, मग त्याला कशाला, मग त्याची शिक्षा म्हणजे काय, तर ते राणीमाशी असलेलं पोळं निघून गेली की नेकलेस निघून.
हं. पोळं. निघून.
अशा अत्यंत भाबडी साधी, म्हणजे जेव्हा खरंच आत्तासारख्या डांबी जग नव्हतं ना,
हं. हं.
चांगलं जग होतं तेव्हा कालची गोष्ट आहे.
सर, तुम्ही भाबडी कथा आणि भाबडी कॅरेक्टर्स म्हणता, पण त्याच्यामध्ये म्हणजे स्मिता पाटील यांनी प्ले केलेलं कॅरेक्टर चिंदीचं आहे, ती खूप रिबेलियस दाखवली, म्हणजे ती लग्नातून निघून येते किंवा मग
रिबेलियस हे तुम्ही काढलेले शब्द आहेत. रिबेलियस ती मनस्वी आहे, मग तिला पटतं त्याप्रमाणे वागणारी आहे.
हं.
म्हणजे आधुनिक काळची स्त्री तेव्हा नव्हती असं नाही ते वाटतं.
हां.
उलट आता अनेक गोष्टी तिथं पुढारलेल्या आहेत. काडीमोड, तिला पैसे द्यावे लागतात नवऱ्याला
बरोबर.
काडीमोड करण्यासाठी.
हां, हां. बरोबर.
हे किती विरुद्ध आहे, मग ह्याला काय म्हणणार तुम्ही? म्हणजे काही बाबतीत आपला आदिवासी समाज जास्त प्रगत आहे असं म्हणावं लागेल ना, मातृसत्ताक पद्धत आहे असं म्हणावं लागेल.
बरोबर. म्हणजे आता लेबलिंग त्याला जास्त आलंय.
त्यामुळे याची आता तुम्हाला काय आहे, बुद्धीची वाढ अनावश्यक झाल्यामुळे अनेक फाटे फोडून चर्चा करणे याची आवड झालेली आहे आपल्याला.
हं.
जीवन जगायचं का त्याच्यावर चर्चा करायची
जगणं महत्वाचं.
असं मुख्य आहे. तर ती जीवन जगणारी माणसं आहेत सगळी त्या कथेत असलेली.
हं.
आपल्याला
आणि तुम्ही सगळ्यांनी तिथं राहून म्हणजे 3-4 महिने त्या ठिकाणावर, त्या गावामध्ये राहून सगळं शूट वगैरे केलं आणि आता खूप त्याचं म्हणजे असं गवगवा केला जातो कधी कॅरेक्टरसाठी.
त्या गावामध्ये राहून नाही केलं आम्ही. आम्ही खालापूरला एक शाळा होती,
अच्छा. हां.
त्या शाळेचा वर्ग होता, बरोबर सतीश?
हं. आणि ते गेस्ट हाऊस होते
हं.
आणि ते तिकडे कर्नाळ्याला गेस्ट हाऊस होतं.
कर्नाळ्याला.
पण ठाकरवाडीचं जे सगळं शूटिंग झालेलं आहे
हो, ते शाळेत होतं.
हं.
ते शाळेमध्ये बाका हलवून लग्नाचं वऱ्हाड उतरवतं तर गाद्या टाकून यायला झोप. म्हणजे सिनेमाचं शूटिंग आत्ताच आणि तेव्हाचं यात फार फरक होता.
हं, हं.
4 जणांच्या गेस्ट हाऊसमध्ये 26 लोकं राहिलेली.
हं. हं.
म्हणजे पूर्वी एका घरात माणसं आनंदाने नांदायची 8-10 आणि 10 खोल्यांचं घर आता माणसं 2 राहायला,
हं. हं. बरं.
असं इतका फरक झालेला आहे.
आणि म्हणजे कॅरेक्टर्सबद्दल कायम बोललं जातं. तर एखादं कॅरेक्टर आपण म्हणतो की ते मनात बसून राहतं, तर असं का का होतं नेमकं?
काय असं आर्किटायपल कॅरेक्टर ज्याला म्हणतात ना,
हं.
म्हणजे माणसांचे मूळ काही प्रकार असतात.
हं.
त्यातला एक अत्यंत सगळ्यावर विश्वास ठेवणारा मनुष्य, भाबडा मनुष्य, आणि त्या भाबडेपणावर प्रेम असलेली एक मनस्वी बाई.
हं.
आणि त्यामुळे ती कुणालाही न विचारता ती ठरवलं. तिच्या आईला लोक सल्ले देतात त्याच्यात की हे घे, नाही तर तुझ्या एक डोळा असलेल्या मुलाशी कोण लग्न करणार आहे, तर ही चांगली आलेली काम करणारी आहे.
हो. हं, हं, हं.
म्हणजे एकाच वेळेला प्रॅक्टिकल विचार करणारे, पण दोन असे विरुद्ध टोकाचे लोक.
हं.
त्यामुळे अनेक सत्य सांगणाऱ्या, सहजतेने जीवनातलं सत्य सांगणाऱ्या ज्या गोष्टी असतात त्यातली ही गोष्ट आहे.
हं. हां, म्हणजे आत्तासारखं लेबलिंग नाहीये त्याला, पण एक जगण्याचा विचार.
ते लेबलिंग टाकायचं फॅड तुम्ही हे बुद्धीचा मेंदू फार वाढल्यानंतर सुरू झालेलं आहे. हां,
ओके. ठीक आहे. अजून कोण?
सर, 48 इयर्स झालाय जैत रे जैतचं. कसं वाटतं हा म्युझिकल प्रोग्राम आणि सगळे एकत्र होतात, हृदयनाथजी, आपण सगळे?
हाच प्रश्न तुम्ही 25 वर्षानंतरही विचारता, 50 वर्षानंतरही विचारता, 1 वर्षानंतरही विचारता की आता 1 वर्ष झालं तुम्हाला कसं वाटतंय, आता 5 वर्ष झाली तुम्हाला कसं वाटतंय. आता एवढं वाटतंय की खूप विसरलोय आपण, सांगताना कदाचित बरोबर सांगतोय का आपल्या मनचं सांगतोय खरं तर.
Thank you sir.
पण टिकाऊ गोष्ट जी आहे म्हणजे इतकी वर्ष होऊन सुद्धा
हं.
आज जैत रे जैतचं गारूड लोकांना आहे. जैत रे जैत झाला आणि लागला तेव्हा तो इतका चालला नव्हता, पण जसजसं दिवस जायला लागले लोकांना कळायला लागला तसं आता marathi भाषा नसलेल्या लोकांना पण जैत रे जैत आवडतं.
हं.
हे झालं इथं. त्यामुळं टिकाऊ गोष्ट हल्ली जरा बाजारात किंमत नाही फारशी, हल्ली सगळं डिस्पोजेबल पाहिजे, तर आमचा हा माल डिस्पोजेबल नाही आहे, हा टिकाऊ माल आहे.
हं, हं, हं. ते लोणच्यासारखं मुरतंय तसं जास्त चांगलं होत चाललंय.
ते कोण घालतं याच्यावर आहे अवलंबून.
<laughs>
जैत रे जैत मूवीला 48 इयर्स कंप्लीट झाले, त्याच्याबद्दल तुमचा काय अनुभव सांगा ना आम्हाला.
कशाच्या?
तुमचा अनुभव
अनुभव.
जैत रे जैत
चित्रपटासंदर्भातला, 45 वर्ष
चित्रपटाला?
चित्रपटाचा
झाली की 50 वर्ष झाली?
नाही, जैत रे जैत चित्रपटांनी खरं मला <clears throat> गायक म्हणून वेगळी ओळख करून दिली आणि माझा आवाज इतर प्लेबॅक सिंगरपेक्षा वेगळा आहे जैत रे जैतने अजून अधोरेखित केलं. आणि मला म्हणजे जैत रे जैतचं म्हणजे अभिमान वाटतो की या सगळ्या मंगेशकर भावंडांबरोबर मी गायलो आणि त्यावेळी लाईव्ह रेकॉर्डिंग असायचं, त्यामुळे आम्हाला कुठलीही चूक करायची परमिशन नव्हती. त्यामुळे प्रत्येक रेकॉर्डिंग हे प्रत्येक त्यातलं गाणं हे लाईव्ह झालं आणि त्यामुळे आणि लाईव्ह त्यावेळी लाईव्हच होत असे. नंतर आम्ही जवळजवळ 15 वर्ष प्लेबॅक सिंगिंग म्हणजे 74 साली मी पहिल्यांदा गायलो सामना नावाच्या चित्रपटात. त्याच्यानंतर 15 वर्ष जवळजवळ आम्ही सगळं लाईव्हच करत होतो. हे कॉम्प्युटर आल्यानंतर सगळं ट्रॅकचं सुरू झालं आणि त्यामुळे सगळं खरं म्हणजे माझ्या दृष्टीने संगीत बिघडत गेलं.
या चित्रपटातले तुम्ही कोई गाणं आम्हाला 2 लाईन पंक्ती सांगू शकता, गाऊन दाखवू शकता?
गोऱ्या देहावरती कांती नागिणीची कात, येडे झालो आम्ही द्यावी एकादीच रात.
Thank you.
Sir, Balasaheb बरोबर आपला काय एक्सपिरियन्स, इंटरेस्टिंग अनेक्डोट्स सांगू शकाल का?
वा, छान.
बापरे.
किती आहेत?
काय की म्हणजे आम्ही आमची रिहर्सल गाण्याची व्हायची, त्याच्या व्यतिरिक्त आमचा जो तिथे काळ जायचा तो सगळा संगीताशी संबंधित जायचा. म्हणजे की आम्ही गाणं शिकायचो, गाण्यानंतर जो मधला वेळ असायचा त्याच्यामध्ये ज्या गप्पा व्हायच्या त्याच्यातनं खूप आम्ही शिकायचो. म्हणजे आम्ही काही काही गोष्टी अशा ऐकल्यात की बाळासाहेब इतके सुंदर गायक आहेत, म्हणजे इतक्या अद्वितीय गायक आहेत, तर मी त्यांना प्रत्येक वेळी विचारायचो. म्हणजे काही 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 त्यांनी बंदिशी मला ऐकवल्या होत्या, त्यावेळेला त्यांनी चक्क श्रुती लावल्या होत्या. म्हणजे जाताना कोमल रिषभची वेगळी श्रुती, येताना कोमल रिषभची वेगळी श्रुती, असं गाऊ शकणारा सिंगर माझ्या माझ्या पाण्यात नव्हता आणि तो माझ्या प्रत्यक्ष समोर होता. आणि त्यांनी गाण्याच्या व्यतिरिक्त कितीतरी गोष्टी आम्ही बोलायचो, रेकॉर्डिंगवरती बोलायचो, नंतर फोक म्युझिकवरती बोलायचो, क्लासिकल सिंगिंगवरती बोलायचो. त्यांचे ते ज्यांच्याकडे शिकले आमिर खान साहेब, त्यांना मी गुरुस्थानी मानतो. म्हणजे त्यांचं जास्तीत जास्त रेकॉर्डिंग मी गायलेलं आहे, माझ्याकडे आहे पण, आणि तेच मी ऐकायचो. तर त्यामुळे त्यांच्या आठवणी निघायच्या, त्याच्यानंतर किती इतरही आठवणी निघायच्या. त्यांना म्हणजे संगीतातल्या सगळ्या गोष्टींचं खूप छान ज्ञान होतं. म्हणजे त्याच्यामध्ये रेकॉर्डिंग आलं, सगळं आलं आणि खरंच एक वेगळं व्यक्तिमत्व आहे बाळासाहेबांचं. ते म्हणजे तुम्हाला काय म्हणतो, it is a big magnet. म्हणजे तुम्ही जर सुरुवात केली त्यांच्याबरोबर सहवास काही काही काळ घालवलात तर तुम्हाला असं वाटतं की आपण खूप काही शिकलो.
नमस्कार, मी Mrinal Kulkarni आणि आज मला अतिशय आनंद होतोय. जैत रे जैत या अतिशय गाजलेल्या संगीतमय चित्रपटाला 48 वर्ष पूर्ण होत आहेत आणि नाही म्हटलं तरी त्याची मी एक जवळची साक्षीदार आहे. या चित्रपटाची कथा माझे आजोबा गोनी दांडेकर यांच्या कादंबरीवर आधारित आहे आणि त्याला जो संगीत साज बाळदादांनी चढवलेला आहे त्यामुळे हा चित्रपट जगभरात पोहोचलेला आहे. मला वाटतं असा एकही marathi माणूस नसेल की ज्यांनी हा चित्रपट पाहिला नाही, त्यातली गाणी ऐकली नाहीत, पाठ केली नाही, त्यांनी सतत म्हटली नाहीत. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राच्या संस्कृतीशी जोडला गेलेला हा चित्रपट आहे, ही कादंबरी आहे आणि अर्थातच या चित्रपटातली सगळी गाणी आहेत. आज या निमित्ताने ही सगळी गाणी आम्हाला लाईव्ह ऐकायला मिळत आहेत, याचा खूप मनापासून आनंद होतो. या चित्रपटाशी मंगेशकर कुटुंबियांचा खूप जवळचा संबंध. माझे आजोबा गोनी दांडेकर हे त्यांचे खूप जवळचे मित्र, बाळदादांचे मित्र आणि त्यांची कादंबरी वाचल्यावर बाळदादांनी असं ठरवलं की त्याच्यावर आपण चित्रपट केला पाहिजे. आदरणीय उषाताईंनी या चित्रपटाची निर्मिती केली, दीदींनी आणि आशा भोसलेंनी याची गाणी गायली. रवींद्र साठे हा अतिशय एक सुंदर आवाज marathi चित्रपटसृष्टीला या चित्रपटामुळे मिळाला. आणि मला आणखी एक खूप आत्मीयतेची आठवण आहे. खरं तर मी जन्मले पण नव्हते तेव्हा ही कादंबरी लिहिली गेली आणि चित्रपटसुद्धा निर्माण झाला तेव्हा मी अगदी खूपच लहान होते, पण तेव्हापासून ऐकलेल्या आठवणी माझ्याजवळ आहेत. आणि आशाताई असं म्हणायच्या आप्पांना की आप्पा मी तुमची चिंधी आहे. माझ्या आजोबांना असं म्हणायच्या की मीच ती चिंधी आहे आणि माझ्यावरूनच तुम्ही हा चित्रपट लिहिलेला आहे. सो या संपूर्ण कुटुंबाचा आणि आमचा स्नेह हा या चित्रपटामुळे अधिक दृढ झाला असं मला वाटतं आणि असे सगळ्या आठवणी माझ्या मनामध्ये दाटून येत आहेत. बाळदादांना, भारती ताईंना, उषाताईंना, मीनाताईंना, या सगळ्यांना, आशाताईंना माझे खूप खूप नमस्कार, शुभेच्छा आणि दीदींना आपण सगळे मिस करतोय.
Thank you.